हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि साडेपाच वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत माझा रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. खूप गरम होतंय. मी आत्ताच बाहेरनं आली आहे. बाहेरनं म्हणजे इथं जवळ गेली होती जरा कामानिमित्त आणि इशूला आणि शौर्याला घरी ठेवलं होतं. तर घराची दशा तुम्हाला आता दाखवते. मी आली आणि ते लगेच खाली खेळायला गेलेत. म्हणजे मुलांजवळ लहान लहान मुलं सगळी खाली गोळा होतात ह्या टायमाला खेळायला, थोडं थंड वातावरण होतं त्याच्यामुळे. तर आता घराची दशा तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग घराची दशा बघून घ्या. पसारा मांडून ठेवला, घ भांडे वगैरे त्याचे मांडून ठेवले. आणि माहिती आहे का, म्हणजे तिने जेवण बनवण्यासाठी घरातलं सामान वगैरे घेतलं होतं सगळं, पाणी बिणी, हे बघा ह्याच्यात पाणी आहे. आणि आलं कुटलेलं आहे याच्यात, आलं कुटून ठेवलं आहे, अद्रक. आता त्याच्यामुळे भांडे खराब झाले तिचे. आणि हे बघा कसं मांडून ठेवलं. आता हा पसारा तर तिलाच मोडायला सांगणार आहे. बाकी तिकडे बघा अभ्यासाचे पुस्तक वगैरे काढून ठेवले. आणि खाली गादी कशी चुरडा करून ठेवली आहे. तिथं कपडे बाहेरनं काढून ठेवलेत पण घड्या घालायचे अजून. आणि कपाटाचं तर तुम्हाला दाखवूनच देते आता किती भयानक दशा झालेली आहे कपाटाची. तर हा बघा आमचा कपाट पण व्यवस्थित करायचा आहे. कपडे अजिबात व्यवस्थित नाही आहे, सगळे कपडे असे इकडचे तिकडे झालेत. कोणाचेच कपडे कोणाच्या खाच्यामध्ये लवकर सापडत नाही. आता हा जो खाचा आहे तो इशूचा एकटीचा आहे, तो खालचा एक साईडला अर्ध्या भागात शौर्याचे असतात, इकडच्या अर्ध्या भागात त्याच्या पप्पाचे असतात. खाली रिकामे जे कपडे आहेत ते असतात आणि वरती इकडे माझ्या साड्या असतात आणि ह्या बाजूला ड्रेस असतात. राहिला आहे तिजोरीमध्ये काही सामान वगैरे आहे तिचं मेकअपचं इशूचं. आणि इथं हीच सामग्री थोडीफार काय अशी आहे ती बांगड्या वगैरे लावल्या, तिथं कागदपत्राची पिशवी असते माझी. आणि कपडे बघा किती घाण परिस्थिती झालेली, त्यांना आता व्यवस्थित लावायची मला. आता मा पाठीमागं किचनमध्ये दाखवते मी तुम्हाला किती खराब करून ठेवलं आहे सगळं. किचन वाट्यावर तर फारच असं. तर आता आपण किचनमध्ये एंट्री करतोय आणि हे बघा किचन. तर इथं तर चांगलं स्वच्छ आहे सगळं खाली, पण इथं बघा जेवण केलंय ना त्यांनी दुपारी, भेंडी बनवली होती, मग ते जेवण वगैरे इश्यू देते त्या शौर्याला पण, तरी थोडा पसारा करून ठेवला, तो पसारा पण आवरायचा आहे मला आता. आणि क्लीन करायचं किचन, भांडे पडलेत बघा घासायला, ती पण घासते. आणि ही पाठीमागची खिडकी ती जास्त करून मी उघडत नाही, म्हणजे स्वयंपाक करताना फक्त उघडते. आणि इथं भरपूर असा पसारा करून ठेवला इशूने शौर्याने, आता मोडायचा आहे मला सगळा पसारा. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर आता जोपर्यंत मुलं खाली खेळतायत तोपर्यंत मी पटापट सगळा पसारा आवरते. तर ईशू आणि शौर्य बघा जोया आणि अफरोज बरोबर खाली खेळतायत आणि खूपच पसारा झाला आहे घरामध्ये. तर चला मग आता अगोदर पसारा आवरते, नंतर तुम्हाला दाखवते. आणि ईशू आणि शौर्य पण आता वरती येतील, त्याच्यानंतर त्याला आंघोळ करायची संध्याकाळची, कारण खूप ऊन तपतंय, गरम होतंय लय. लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे त्यांना परत आंघोळ करतील ते दोघं पण वरती आल्यावरती. तर आता ते दोघं पण वरती येतील तोपर्यंत पसारा घेते आवरून. आणि आता आले दोघं पण वरती आणि माझा पसारा बघा आवरून झालाय, घर सगळं व्यवस्थित लावलंय मी. आणि आता घर वगैरे सगळं झालं तर स्वयंपाक करते संध्याकाळचा. आणि मग त्याच्यानंतर काय तेच आपलं रोजचे कामं, टी व्ही सिरियल वगैरे बघायचे. आणि इशूचा शौर्याचा अभ्यास घ्यायचा. तर कपाट मी आज काही सेट केलं नाही. नाही बघा इशू आले. कपाट का सेट केलं नाही कारण उद्या करणार आहे कपाट. आणि आता इशू भांडे भांडे खेळणार आहे. घरामध्ये पसारा मांडलाय तिने तो. टिंग टॉंग.
कुछ हाय.
<laughs> हाय. तर इशिताच्या घरी यायच्या अगोदर बेल वाजवावी लागते. तर हे बघा कसं, अरे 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 हे तर कोण टकरावलंय. शौर्यने बघा कपडे काढले, गरम होतंय ना त्याच्यामुळे फक्त
गरम होत आहे. हा रे, बाहेर उभा रे तुझा.
शर्ट काढलाय त्यांनी. आणि आता इशूचं घर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा इशूचा मस्तपैकी चहाच आहे ना इशू कॅटली इकडनं.
कुछ हा, चहाची केटली आणि मी पाहुणे आले तर त्यांना चहा देते.
हा का चहा देते का? पण आता उन्हाळ्यात कोण चहा घेते, उन्हाळ्यात कोण चहा नाही पित ना, थंड पिताना.
मग चहा. हा,
तर हे बघा इथं गॅस आहे इशूचा, सरक दाखव इशू.
मी ज्यूस. हे बघा, इथं सिंगल स्टोप आहे, इथं डबल स्टोप आहे.
आणि इथं शिंगल आहे,
इथं हा छोटासा
सिंगल आहे मी, सिंगल.
छोटा गॅस आहे. आणि मिक्सर मिक्सर मिक्स दाखव.
मिक्सर माझं तिथे सर्व घरात झालेलं शौर्यने दिलं.
हे बघा इशूचा मिक्सर.
याच्यामध्ये मी मसाला बनवा मसाला ग्राइंड करते आणि याच्यामध्ये ज्यूस.
हा का.
किती मस्त कसली ना हे दाखव.
आणि शौर्य काय दाखवतोय?
चिवली.
थांब. हे बघा इशिताची किसनी आणि गाजर वगैरे किसतो आपण, खोबरा किंवा आलं चहात टाकायला. पोळीपाट, इथे छोटे छोटे कप आहेत तिचे, प्लेटा, कुकर बघा इशूचं कुकर, कुकर आहे तर उघडतं पण.
मम्मा, मम्मा, कुकर तर मला लय आवडतं. मम्मी, मम्मा,
आणि हा छोटासा काहीतरी केलं नुसतं घाण.
मम्मा, तांदूळ.
आणि हे बघा स्टोव आहे मस्त छोटूसा.
मम्मा, मला हे वाला कुकर आणि स्टोव
थांब रे,
आपण खास नाही जाऊन
नाही बघ. मी तर हांडे बिंडे ठेवले पाण्याचे, रिकामे वाटतं.
मी पाणी ठेवलेलं ते हात दगड मग पडता.
असं इशूचं घर.